कुख्यात गँगस्टर गजा मारणेची मटण पार्टी पोलिसांना चांगलीच भोवलेली आहे. या प्रकरणी एका पोलीस अधिकाऱ्यासह चार पोलीस कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे आणि याशिवाय गजा मारणेला भेटण्यासाठी ढाब्यावर आलेल्या तिघांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. Gaja Marne पुण्यातील येरवडा कारागृहात होता, मात्र पुण्यातील गुन्हेगारी विश्वातील त्याचं वाढतं वर्चस्व लक्षात घेता त्याला सांगली कारागृहामध्ये नेण्यात आलं. मात्र त्याला सांगली कारागृहात नेत असतानाच वाटेत साताऱ्याजवळील कणसे ढाब्यावर पोलीस व्हॅन थांबवून कर्मचाऱ्यांनी जेवण केलं. इतकंच नाही तर याच वेळी दोन फॉर्च्युनर आणि एक थार गाडीमधून आलेल्या गजा मारणेच्या साथीदारांनी पोलीस व्हॅनमध्ये असणाऱ्या गजा मारणेला मटणाचा बेत दिला आणि हा संपूर्ण प्रकार ढाब्यावरील सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आणि यानंतर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी ही कारवाई केलेली आहे.
Zee चोवीस तास.